शहापूर इथं गारमेंट शोरूम फोडून दोन शिलाई मशीन चोरी, एकूण 34,500 रुपयांचा ऐवज लंपास. शहापूर तालुका हातकणंगले येथील तुळजाभवानी अपार्टमेंटमधील एका गारमेंट शोरूमचं शटर फोडून अज्ञात चोरट्याने 34,500 रुपयांच्या दोन शिलाई मशीन चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी श्वेता दीपक कोळेकर, वय 27, राहणार शापूर यांनी दिलेल्या माहितीवरून दिनांक 30 जुलै 2025 रोजी सकाळी 9च्या सुमारास त्यांचा बिल्डिंगमधील गारमेंट दुकानाचं शटर अज्ञात चोरट्यानं तोडून दुकानात प्रवेश केला. या ठिकाणाहून जॅक A2 कंपनीच्या पांढऱ्या रंगाच्या दोन शिलाई मशीन्स अनुक्रमे 18,000 व 16,500 रुपये किमतीच्या चोरून नेण्यात आल्या. एकूण चोरीस गेलेल्या मालमत्तेची किंमत 34,500 रुपये इतकी आहे. चोरीची घटना दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी उघडकीस आली. पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर यांच्या फिर्यादीवरून व पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे यांच्या तपासावरून पुढील चौकशी सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज व इतर पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली. अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे.